राम जन्मभूमी अयोध्येत बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला नव्यानं बांधलेल्या मंदिरात श्री राममूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. या पार्श्वभूमीवर अयोध्येतून आलेला पवित्र कलश आणि अक्षता गावोगावी फिरत आहेत. कोल्हापुरातील पापाची तिकटी गंगावेश परिसरात या कलश आणि अक्षतांचं दर्शन घेण्यासाठी रामभक्तांनी गर्दी केली होती.
प्रभू श्री रामांची जन्मभूमी असलेल्या अयोध्येतील नव्या मंदिरात प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा बावीस जानेवारीला होणार आहे. हिंदू धर्मियांसाठी हा सोहळा अत्यंत आनंदाचा आहे. त्याची वातावरण निर्मिती करण्यासाठी अयोध्येतून एक मंगल कलश आणि अक्षता गावोगावी नेल्या जात आहेत. अयोध्येतून आलेल्या पवित्र कलशाचं आणि अक्षतांचं कोल्हापुरातील पापाची तिकटी परिसरात आगमन झालं. यावेळी मंगल कलशाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. अनेक महिलांनी पवित्र मंगल कलशाची आरती करून दर्शन घेतलं. यावेळी माजी नगरसेवक ईश्वर परमार, राहुल खुपेरकर, विशाल पाटील, अमर पावसकर, सचिन बिरंजे, रमेश कांबळे, रवी कोठावळे, महेश कांबळे, राजू भडगे, मोहन माजगावकर, अनिल वागवेकर उपस्थित होते.